नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
भोजापूर ऑटो असोसिएशनच्या वतीने मेकॅनिकल तरुणांचा प्रशिक्षण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. भोजापूर ऑटो असोसिएशनच्या स्थापनेपासून ते आजपर्यंतचा प्रवास या संदर्भात असोसिएशन सेक्रेटरी संदीप रोडे यांनी मनोगत व्यक्त केले. सदर प्रसंगी कार्याध्यक्ष शरद पाटील यांनी असोसिएशन स्थापनेत येणाऱ्या अडचणी आणि उपाय आपल्या मनोगतात व्यक्त केले. खजिनदार विलास पऱ्हाड यांनी नवीन आलेल्या बी एस सिक्स टेक्नॉलॉजी संदर्भात सर्व मेकॅनिक बंधूंनी ट्रेनिंग घेणे आवश्यक आहे, तसेच काळानुरूप बदललं बदलाला आपण सामोरे गेले पाहिजे या संदर्भात सविस्तर माहिती दिली. सह खजिनदार संतोष डावरे यांनी असोसिएशनचे महत्त्व अधोरेखित केले. अध्यक्ष दिलीप गोरडे यांनी संघटनेचे महत्त्व काय आणि संघटन वाढीसाठी काय करावे, तसेच माझ्या संघटनेतील शेवटच्या मेकॅनिकपर्यंत सर्व लाभ कसे पोहोचतील, येणाऱ्या काळात येणाऱ्या आव्हानांचा मुकाबला कसा करावा याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच आजपर्यंत एकशे पन्नास मेकॅनिक बंधूंना बी एस सिक्स वाहनाचे मोफत प्रशिक्षण देण्यात आल्याचं सांगितलं. या प्रसंगी योगेश देसाई सर यांनी कॅस्ट्रॉल कंपनीच्या उपक्रमाविषयी माहिती दिली आणि मेकॅनिक बंधूंनी जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. या प्रसंगी भोजापूर असोसिएशन पदाधिकारी हरीश पिल्ले, नवनाथ शिंदे यांच्यासह ऐंशी मेकॅनिक उपस्थित होते. यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण केलेल्या मेकॅनिक्सना सर्टिफिकेट वाटप करण्यात आले. तसेच सदर प्रसंगी कॅस्ट्रॉल एकलव्यचे प्रदीप भिसे यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले. चहापानाने कार्यक्रमाची सांगता झाली.
हे आपले ॲटोमोबाईलमध्ये काम करणाऱ्या सर्व गॅरेज बांधवांसाठी केलेले असोसिएशन हे दोन हजार दहाला सुरुवात झाली. पण याची सुरुवात करण्यात याचं मूळ आम्ही दोन हजार नऊपासून ठराविक गॅरेजवाले जे जुने होते त्यांनी एकत्र यायला सुरुवात केली. त्यातनं आम्हाला कळालं की ज्या आपल्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही पाच जण मेंबर म्हणून आम्ही पूर्ण भोसरी, आळंदी, दिघी आमचं दुकान उघडायचं, पोरांना कामाला लावायचं नाही तर बंद करायचं आणि कंटिन्यू फिरायचं गाडी घेऊन.
बांधवांनी याच्यात आम्हाला सपोर्ट खूप छान प्रकारे दिला आहे. आमचे प पहिले अध्यक्ष श्री दिलीप दीपक दीपक भाऊ लांडगे यांचं सहकार्य आणि बाकीच्या सर्व आमच्या ग्रुपचं सहकार्य, याच्यातून आमचं संघटन खूप मोठ्या प्रमाणात पुढे गेले.
दीपक भाऊ
याच्यानंतर आम्ही एक फेडरेशनला सुद्धा याचा आम्हाला सहभाग मिळाला. फेडरेशनमुळं आमच्यात आम्हाला त्यात काय बदल करावे हे आम्हाला कळलं. याच्यातून आमचं संघटन कसं चालतं आहे आणि याच्यातून आमच्या जीवनमानात काय बदल झाला हे आता आम्हाला स्वतःला जाणवतं आहे. आम्ही शून्यातून आज आम्ही हजारात पोचते जवळपास पोचतो आहे हे आम्हाला जाणवतं आहे.
आणि भोजापूर ऑटोमोटिव्ह ऑटोमोबाईल भोसरी यांच्या संयुक्त विद्यमानं गेल्या वीस दिवसापासून या ठिकाणी कॅस्ट्रॉल एकलव्य या वीस दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमाची सुरुवात झाली होती आणि आज त्याच कार्यक्रमाच्या प्रमाणपत्र वाटपाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यासाठी आपण सर्व उपस्थित आहात. मित्रांनो, गेल्या वीस दिवसामध्ये आपण टू व्हीलरमध्ये जे बी एस सिक्स टेक्नॉलॉजी आलेली आहे त्या टेक्नॉलॉजीचं आपण परिपूर्ण प्रशिक्षण या ठिकाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये थेरॉटिकली असेल, प्रॅक्टिकल असेल, याचं पूर्ण ट्रेनिंग तुमच्याला देण्यात आलेलं आहे आणि मला याची पूर्ण खात्री आहे की हे प्रशिक्षण मिळाल्यानंतर तुमच्या रोजीरोटीमध्ये किंवा तुमच्या उत्पन्नामध्ये काही प्रमाणात का होईना, दोन टक्के, पाच टक्के, दहा टक्के का होईना, नक्कीच फरक पडला असेल याची मला खात्री वाटते.
सर्वांना नमस्कार. बघा, संघटनेविषयी आपण कधीच आपल्या काहीच बोललो नाही, फक्त आपण दुसऱ्या विषयीच बोलत राहिलो. ही संघटना अशी, ती संघटना तशी. पण संघटना कशी होते याचं उदाहरण जर पाहिजे असेल तर आपण शून्यातून झालो बघा. बरेच वर्ष, आता पाच वर्ष आपलं काम बंद पडलं होतं. कोरोनानंतर आपण काहीच काम केलं नाही. बरेच जण म्हणायचे कुठली संघटना, कुठलं काय, कुठलं काय. मग एक दिवशी विचार आला, म्हणलं सगळे नुसते नाव ठेवत आहेत पण काम कोणीच करायला येईना. आत्ता पण पाहतोय, डिसेंबरला आपली मिटिंग झाली, त्याच्या अगोदर ऑक्टोबरला मिटिंग झाली, मिटिंग झाली तरी सगळं शांत, डिसेंबरला मिटिंग झाली तरी सगळं शांत. कुठंतरी हे काम चालू केलं पाहिजे.
भोसरी पुणे प्रतिनिधी युसुफ शेख.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.